इथं बर्गेवाडीमधून कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प अंतर्गत आष्टी उपसा सिंचना योजना क्रमांक तीन याचा पंप हाऊसचं काम चालू आहे. हे पंप हाऊसचं काम अनधिकृत असून हा पंप हाऊसचं काम अगोदर बावन्न त्रेपन्न चोपन्न या गटामध्ये प्रस्तावित होतं. तरी हे प्रस्तावित असताना हे काम तिथलं तिथं न करता सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट याच्यामध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि ह्या कामाची कुठलीही पूर्व कल्पना इतर शेतकऱ्यांना न देता या का काम चालू आहे. या प्रकल्पाच्या मध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक देवाणघेवाण करून त्या अधिकाऱ्यांनी, त्या खात्याच्या अधिकाऱ्यांनी हे काम त्या ठिकाणचं उचलून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर केलेलं आहे. या संदर्भात आम्ही मार्च महिन्यापासून आम्ही पाठपुरावा करत आहे या पंप हाऊसला विरोधासाठी, कारण की या पंप हाऊसमध्ये आमच्या वाडीतील थोरात असतील, पठाडे असतील, बरबडे असतील, या शेतकऱ्यांचे एकदम अल्पभूधारक शेतकरी, कोणाला आठ गुंठे क्षेत्र आहे, कोणाला नऊ गुंठे क्षेत्र आहे, असे शेतकऱ्यांचे व्याप क्षेत्र आहे. आणि या ही जागा स्थलांतर केल्यामुळं यांचं पूर्ण व्यवसाय हा शेती आहे. आठ आठ नऊ दोन गुंठे यांचे बाराही महिने भाजीपाल्याची शेती करते, कुणाचं फळबाग आहे, कुणाचं काय आहे याच्यावर अवलंबून आहे. परंतु ह्या पंप हाऊसमुळे ह्यांचे जमिनी अक्षरशः हे शेतकरी भूमिहीन होते. यांचं जमीन अधिग्रहण करण्याचा सरकारने आदेश काढलेला आहे आणि हे शेतकरी कायमचे वंचित होणार आहेत ह्या पंप हाऊसमुळे. त्यामुळे आम्ही हे
आता अ, हे शेतकरी जी तीन दिवसापासून इथं उपोषणासाठी बसलेले आहेत, त्या शेतकऱ्यांना प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कोणत्या स्वरूपातून मदत केली आणि कशी कशी मदत केली आणि काय पुढील भूमिका आन- उपोषणाची किंवा आंदोलनाची काय अ, भूमिका राहील, अ, हे महत्त्वाचा मुद्दा जरा तुम्ही डिस्कस करा.
आम्ही सहा तारखेला उपोषण केलं होतं. सहा तारखेच्या उपोषणामध्ये आम्हाला कार्यकारी अभियंता नंदुरबार मधवेश्वर कालवा यांच्या माध्यमातून घुले साहेब म्हणून आहेत ते आले आणि त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं की आम्ही नवीन जागेचा पंधरा दिवसात अभ्यास करू आणि पंप हाऊस स्थलांतरणाचा विचार करू, तोपर्यंत आम्ही काम बंद ठेवू असं तोंडी सांगितलं होतं. परंतु आज तागायत एकही दिवस त्यांनी काम बंद ठेवलं नाही व आमची दिशाभूल केली. आमचं सहा तारखेचं उपोषण त्यांनी हाणून पाडलं आणि आम्हाला उठून लावलं आणि आमची फसवणूक करण्यात आली. त्यामुळे आम्ही सत्तावीस तारखेपासून परत सर्व आमचं घरदार बायका पोरासहित आम्ही उपोषणाला बसलेलो आहे आणि आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवसात तेच घुले साहेब आम्हाला परत येऊन सांगतायत की उपोषण तुम्ही मागे घ्या. परंतु आमचा मूळ मुद्दा असा आहे की जो जुना सर्वे आहे, जो पूर्वीचा सर्वे आहे, जो खरा सर्वे आहे, त्या सर्वेवरून पाईपलाईन तुमचा पंप हाऊस करण्यात यावा. सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट हा कुठेही सर्वे नाही. जो जुना सर्वे आहे त्यानुसार करावा किंवा इतर ठिकाणी तुम्ही करावा. कारण याचा असा आहे की सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट याच्या शेजारी बासष्ट आणि सत्तर गट नंबर आहे आणि ह्याच्यामध्ये मोठ्या स्वरूपात लोकवस्ती आहे. तिथं गुराढोरांचा गोठा आहे, जवळपास सात आठ लोकांचे मोठे कुटुंब आहे, त्यांची घरदार आहे आणि ह्यांचं पूर्ण हे होणार आहे, नुकसान होणार आहे ह्या पंप हाऊसमुळे.
आता तुम्ही अ, तीन दिवसापासून बसलेला आहात, पुढील मग तुम्ही काय तुमचं म्हणजे टार्गेट काय राहणार, उपोषणाची भूमिका काय राहणार मग?
आम्ही ह्या उपोषणावर हे आहेत, ठाम आहेत आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही, आम्हाला योग्य तो न्याय मिळत नाही, जुना सर्वे का बदलला याच्या संदर्भात कोणत्याही एकाही व्यक्तीची तक्रार नाही आहे. जो बावन्न त्रेपन्न चोपन्न मध्ये सर्वे झाला तो पंप हाऊस व्हायचा होता, त्या व्यक्तीचा एकही कागद माझा विरोध आहे असा पंप हाऊसचा कुठंच नाही. सरकारकडे त्या अधिकाऱ्यांकडे असेल तर त्यांनी दाखवा, आम्ही असे त्यांना वारंवार सांगतो. परंतु ह्या ठिकाणी पंप हाऊस करण्यासाठी आम्ही वारंवार पाठपुरावा करतोय. आमचे कमीत कमी चाळीस पन्नास पत्र असतील त्यांना आणि तहसीलदार साहेबांचे बी पत्र आहे त्यांच्या ऑफिसला की स्थानिक शेतकऱ्यांचा विरोध आहे, तरी पण त्यांचा आग्रह तोच आहे. एक नंबर पंप हाऊसचं अजून काम चालू नाही आहे, दोन नंबरचं काम चालू नाही आणि तीन नंबरचं काम करण्यासाठी ही इतके अधिकारी आग्रही का आहेत हा प्रश्न मी त्यांना वारंवार विचारतोय. परंतु एक नंबरचं काहीच काम नाही, दोन नंबरचं काहीच काम नाही, तीन नंबरचं का करायचं ह्यांना अजून?
तुमच्या प्रामुख्याने अ, कोणत्या कोणत्या मागण्या राहतील?
आम आमची प्रामुख्याने एकच मागणी आहे, हा पंप हाऊस सदरचा हटवण्यात यावा व दुसऱ्या ठिकाणी योग्य ठिकाणी तुम्ही पंप हाऊस करण्यात यावा. ज्या ठिकाणी लोकवस्ती नाही आहे किंवा काय नाही आहे त्या ठिकाणी तुम्ही पंप हाऊस करावा. कारण की ह्या ठिकाणी आमच्या इथं लोकवस्ती आहे, इथं गुरढोरांची गोटे आहेत, इथं माणसं राहत आहेत. उद्याच्याला ह्या पंप हाऊसचा आवाज येऊ शकतो, भानगडी होऊ शकतात, उद्याच्याला एम एम एस सी बीची लाईट येऊ शकते, काही होऊ शकतं. लोकवस्ती असलेल्या ठिकाणी या अधिकाऱ्यांनी खोटा सर्वे तयार करून प्रस्ताव तसा सरकारला सादर केलेला आहे. त्यांनी प्रस्तावामध्ये असं सांगितलेलं आहे, इथे कुटुंब राहत नाही, इथं कोणतेही कुटुंब अल्पभूधारक होत नाही, विवाह म्हणजे
दुबार पीक.
दुबार पीक नाही असा दाखला दिला आहे. आता तुम्ही सांगा कोणता शेतकरी असा आहे किंवा दुबार पीक नाही? आता तुम्ही कोणतं कुणी बी चाला आणि तिथं पंचनामा करा. आमच्या सातबाऱ्या उतार्यांवर बी नोंदीस पिकाच्या ह्या अधिकाऱ्यांनी असा प्रस्ताव तयार करून दिलाय की इथं सिंगल पीक होतं, दुबार पीक होत नाही. पूर्णतः म्हणजे चुकीचा प्रस्ताव ह्या आर्थिक देवाणघेवाण करून ह्या अधिकारी लोकांनी केलेला आहे. याच्यामध्ये कार्यकारी अभियंता घुगे साहेब आहेत, त्यानंतर घुले साहेब आहेत, पाटील मॅडम आहेत, चव्हाण साहेब आहेत. घुले साहेब तर नवीन आलेले आहेत गेल्या महिन्यापासून आणि त्याच्या अगोदर राठोड साहेब. ह्या सर्व अधिकाऱ्यांनी मिळून हा पूर्णपणे प्रस्ताव चुकीचा करून वर मंत्री महोदयांना असतील, पालकमंत्र्यांना असतील किंवा नामदार साहेबांना असतील, ह्यांना सगळ्यांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न ही लोक करत आहेत.
हे जे उपोषण करते ते बसलेले आहेत त्यांची काय मागणी आहे, त्यांच्याकडून थोडीशी त्यांच्या मागण्या काय आहेत? अ, त्या.